रणरागिणी ताराराणी ह्या नाटकाच्या तालमीत हे नाटक कसं होतं आणि नाटक जेव्हा रंगमंचावर आलं तेव्हा तो कसं होतं हे सगळं बघण्यासाठी हा व्हिडिओ अवश्य बघा. कारण तालमीमध्ये कलाकारांनी घेतलेली मेहनत आणि रंगमंचावर आपल्याला दिसणारं हे नाटक.
फार कालावधी नाही आपल्याकडे. पुढे सरणारा प्रत्येक पळ आपल्या पायातील बेड्या घट्ट करेल.
म्हणजे साहेब, आम्ही काळजावर दगड ठेवून निर्णय घेत होतो.
आम्ही आपल्याला एकटं सोडून नाही जाणार.
आपल्याला निघावंच लागेल रामराजे. आपण प्राणांवर मुखत्यार होऊ नये.
पण म्हणून धाडपणे पळून कुठली डोकरीनाच तर दाबली नाही ना आम्ही. म्हणशील तर तुझ्या नरडीवर पाय दिलाच ते आम्ही. चित्कारण्याशिवाय तू दुसरा काहीच करू शकणार नाही.
म्हणून धनाजीराव, ही तहान थोडी तरी शांत व्हावी म्हणून औरंगजेबाच्या छावणीतून कळस घेऊन निघालो तो थेट रायगड गाठला. तर तिथं तो जुल्फिकार खान येडा घालून बसला होता ना व. लग्न केलं चकला त्याला आणि त्याचं पाच पाच हाती घेऊन पळून आलो.
संताजीराव, एवढं करून बी कोंडी अजून फुटलेली नाही बघा.
आज कदाचित संकटाची काळरात्र असेल भोवताली, पण म्हणून उद्याचा सूर्योदय मुकणार नाही. तोवर आपण फक्त हे आभाळ पेलून धरायचं. औरंगजेब नक्कीच गुडघे टेकेल.
अगदी.
दिल्लीच्या तख्तावर टाच रोवताना या सळसळत्या धमन्यांमधून उठू दे सदैव एकच ललकार, छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती संभाजी महाराज की.
राजाराम महाराज की.
ठरलं आमचं, आम्ही जुल्फिकाराशी तह करणार.
थांब ना, ते कमी कर रे, तेव्हा तो वाक्य घे. हा.
लाईट आल्यावर घे ना.
चलो.
फुल लाईट आलं.
हा, लाईट आल्यावर घे.
चला चला चला, ब्लॅकआउट.
ठरलं आमचं, आम्ही जुल्फिकाराशी तह करणार.
तह? अहो काय बोलताय राज?
आम्ही आमचा निर्णय दिला. आज घडीला जुल्फिकाराला तहाच्या चर्चेत गुंतवणं ही काळाची गरज आहे.
काळाची गरज? अहो अशाने काळ शोकावल हे कळत कसं नाही तुम्हाला राज?
अहो संताजीराव, राजांनी निर्णय घेतलाय तर तो विचारपूर्वकच घेतला असेल.
असं वय? मग सांगा, कंचा विचार करून निर्णय घेतला? यवनांवर गुडघं टेकायचा?
संताजीराव, आम्ही आपला द्वेष जाणतो, पण मोहिमा फक्त सामर्थ्याने नाही तर बुद्धिचातुर्यानेही लढता येतात.
आमच्या डोसक्यात नाही शिरत तुमचे राजकारण. राजा तुम्ही फकस्त हुकूम करा, आत्ता त्या जुल्फिकार खानाचं मुंडकं मारून तुमच्या पुढे जाणून ठेवतो. अहो धनाजीरावांच्या तलवारीवर पाय लावून पळालाय तो. आमच्या मोरा आला तर पाणी बी मागू द्यायचो ना त्याला.
अगदीच. आज धनाजीरावांनी त्याच्या मानगुटीवर गुडघा ठेवलाय. आता तहामध्ये आम्ही म्हणू त्या अटी त्याला मान्य कराव्या लागतील. संताजीराव, आम्ही जिंकून ही तह करत आहोत याच्या मागे काहीतरी कारण असेलच ना?
तुम्ही काय बी सांगा, पटणार नाही आम्हाला राज. त्याला हिता काढल्याशिवाय प्रश्न सुटायचा नाही. हा
संताजीराव, तुम्हाला कळत कसं नाहीये? एका जुल्फिकाराला संपवून ही मोगलशाही नष्ट होणार नाहीये. आणि आमचा लढा त्या जुल्फिकाराशी नाही तर जिहादचा यलगार करत महाराष्ट्रात आलेल्या त्या लांडग्याशी आहे, त्या औरंगजेबाशी. त्याला त्राहिमाम करण्यासाठी आम्ही हव्या त्या मार्गाचा अवलंब करू.
राजे, हा डाव कळला नाही आम्हाला.
अहो कसला डाव? हा, असं राजकारणाचं सोंग घेऊन चुचकारणं पटत नाही आम्हासनी. त्या परीस एक घाव दोन तुकडा करायची ताकद आहे आमच्या तलवारीत.
त्या तलवारीवर आमचाही भरोसा आहे संताजीराव, पण ध्यानात घ्या, झेप घेण्याआधी वाघ सुद्धा दोन पावलं माघारी येतोच ना. आजवर आमच्या सैन्यानं जिंजी कर्नाटकच्या भागात मुळं पसरू पाहणाऱ्या मुघलांची सत्ता पार उपटून टाकली. आम्ही स्वतः इथल्या पाळेगारांना हाताशी धरून दक्षिणेत आघाडी उभी केली.
पण आता मात्र आमच्या स्वराज्याला आमची गरज आहे आणि म्हणून इथं गुंतून राहणं आम्हाला परवडणार नाही. त्यासाठीच हा तह.
राज, आपलं म्हणणं आम्हासनी तरी पटलं.
पटवून घ्यावं ही अपेक्षा. 6 वर्षे झाली आज जुल्फिकार जिंजीला वेढा देऊन बसलाय. आता औरंगजेबाला शंका आली. 6 वर्षे झाली तरी हा जुल्फिकार जिंजी का जिंकू शकत नाही? ध्यानात घ्या, औरंगजेब आणि जुल्फिकार यांच्यात उभी राहणारी ही दरी आपल्या फायद्याची आहे. आता जुल्फिकार खानाने आमच्याशी संधान बांधले असेल या संशयाने औरंगजेबाने आपला शहजादा कामबक्षला पाठवला होता इकडे. त्यालाही जुल्फिकार खानाने कैद करून डांबून ठेवले.
बादशाच्या पोराला टाकला म्हणजे बादशाचे उघड उघड होईल.
हेच तर हवं होतं आम्हाला. आता आम्ही जुल्फिकार खानाशी मैत्री केली तर औरंगजेबाचं खच्चीकरण होईल. तिकडे जुल्फिकार आमच्यासाठी जिंजीचा वेढा सैल करेल आणि आम्ही आपल्या स्वराज्यात वापिस जाऊ, औरंगजेबाला थेट भिडू. या औरंगजेबाचा खात्मा करण्यास हा जुल्फिकार खानच आपल्याला मदत करेल.
अहो कशाला राजनिस्त सपानं बघताय? अहो ज्याच्या जीवावर तुम्ही समधी प्यादी मांडायला लागलाय तो जुल्फिकार खान सुधीक सापाची अवलादच, त्याच्यावर भरोसा ठेवताय? अहो घेतलं त्यांना औरंगजेबाशिवाय कशासाठी? तर औरंगजेबाला इथं गाडून त्याला बादशाह व्हायचंय. ह्यो औरंगजेब मरल हो, पण ह्यो दुसरा औरंगजेब आपल्या डोक्यावर मिऱ्या वाटून बसल.
संताजीराव, उद्या काय होईल याचा विचार करून आम्हाला आजची संधी गमवायची नाहीये.
चूड दाखवून वाघ घरात घ्यायला लागलाय तुम्ही. गेली 6 वर्ष दक्षिणेत राहिला ह्यो जुल्फिकार खान, तर त्याच्या बुडाला बी मुळं फुटल्या की औरंगजेबाला मारून तो इथं बादशाह होणार. हे चालणार आहे तुम्हासनी? सांगा ना, चालणार आहे तुम्हासनी? तुम्हासनी चालेल हो, पण ह्यो संताजी एका खपून घेणार नाही.
संताजीराव, तुम्ही छत्रपतीस विरोध करताय.
करणार करणार. जो हक्क आम्हाला थोरल्या महाराजांनी दिलाय. ओके ओके,
मी देतो, मला फक्त रेडी झालं. संताजीराव, तुम्ही छत्रपतीसनी विरोध करताय.
करणार.
करणार. यो हक्क आम्हाला थोरल्या महाराजांनी दिलाय. रक्ताचं पाणी केलं माझ्या शिवबा राजाने यो दक्षिण मुलूक घडवायला. रायगडापासून जिंजीपासून घडवला यो मुलूक आपला. आणि या मुलखात त्या रानबोक्याची मिजाज कशा पाय पाहिजे? त्याला ही त्याला पाशा द्यायचा त्याला जमणार नाही. आज पतूर कुत्र्यासारखा ताणून मारलाय त्याला आम्ही. अजून बी मारू आणि हिताक टाच मारू ते पार इराक बलुचिस्तान पतूर घोडे उधळू, पण हिता हिता फक्त आमचा भगवाच फडकला पाहिजे, त्यात माघार नाही.
संताजीराव, आमचा निर्णय झाला आहे.
आम्हाला तो चालणार नाही.
तुम्हाला सेनापती पद सोडावं लागेल.
सोडलं यो संताजी पदाच्या तुकड्यासाठी नाही जन्माला आला. सोडली चाकरी तुमची. कुणी जीव हाय तोवर लढणार, एकला तर एकला, आणि त्या औरंगजेबाला लोळवणार आणि भगव्यासाठी जीव ठेवणार. चाललो आम्ही स्वराज्यासाठी, स्वराज्य सोडून.
ठरलं आमचं.